आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. राज्यात नवीन फौजदारी कायदा भारतीय न्यायसंहिता 2023ची प्रभावी अंमलबजावणी सुरू झाली असून उत्तरनगर जिल्ह्यामध्ये सराईत गुन्हेगारांना चाप लावण्यासाठी पोलिसांनी मोक्का सदृश्य कारवाईचा धडाका लावलाय. संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये दरोड्याच्या तयारीत असताना पकडलेल्या टोळीवर आता भारतीय न्यायसंहितेचं कलम 111 म्हणजेच संघटित गुन्हेगारी लागू केली गेली आहे. या कठोर कारवाईमुळे केवळ 8 ते 10 दिवसामध्ये जामिनावर बाहेर येणाऱ्या गुन्हेगारांना आता किमान एक वर्ष जेलमध्येच राहावं लागणार आहे आणि त्यांना जन्मठेपेपर्यंतच्या शिक्षेला सामोरं जावं लागणार आहे. 1 फेब्रुवारी 2026ला रात्री संगमनेर शहर पोलिसांनी कोल्हेवाडी रोड परिसरात गस्त घालत असताना अंधाराचा फायदा घेऊन दरोड्याच्या तयारीमध्ये बसलेल्या 6 आरोपींच्या टोळीला शस्त्रांसह रंगेहात पकडलं होतं. या टोळीकडून दुचाकी, घातक शस्त्रे आणि मिरचीपूड असं साहित्य जप्त केलं होतं. सुरुवातीला हा गुन्हा सामान्य चोरीच्या कलमान्वये दाखल झाला होता. मात्र तपासादरम्यान या आरोपींचा सराईत गुन्हेगारी इतिहास समोर आला. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी श्रीरामपूर विभागातील गेली 10 वर्षांतील गुन्हेगारांचा एक विशेष क्राईम डेटाबेस तयार केलाय आणि या डेटाबेसमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे की या टोळीतील आलम अकबर पठाण आणि सलीम अकबर पठाण यांच्यावर यापूर्वी डझनभर गंभीर गुन्हे दाखल आहेत. नवीन कायद्यानुसार जर आरोपींनी यापूर्वी एकत्रितपणे 2 किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे केले असतील तर त्यांच्यावर संघटित गुन्हेगारीचं कलम 111 हे लावता येतं. याच तरतुदीचा आधार घेत अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी या टोळीवर 111 कलमानुसार कारवाई करण्यास मंजुरी दिली आहे. भारतीय न्यायसंहितेतील हे कलम 111 विशेषतः संघटित गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी समाविष्ट केलं गेलंय. या कलमांतर्गत कारवाई झाल्यास आरोपींना जामीन मिळणं अत्यंत कठीण होतं आणि त्यांना किमान एक वर्ष कारागृहातच राहावं लागतं. या गुन्ह्यात जर हे कलम लावलं नसतं तर आरोपी 8 ते 10 दिवसामध्ये जामिनावर बाहेर आले असते. मात्र आता या टोळीला मोक्का कायद्याप्रमाणेच कठोर शिक्षेची आणि प्रदीर्घ कारावासाची तरतूद लागू झाली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, DYSP doctor Kunal Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक समीर बारवकर यांच्या पथकानं केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.